बरं, मला एवढं समजत नाहीये, गाव आता जाऊन आलेस, परत गाव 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 गाव, ते बापाच्या घरी काय ठेवली का तुझी काय ठेवी?
अहो जाऊन जाऊन आले असले तरी मी मला जायचंय ना.
पण काय काय तुझ्या बापाच्या घरी काय काय नाही जाऊन काय करणार मला सांग.
नाही, मला जायचंय. मी तुम्हाला सांगते, मला जायचंय.
इथं माझा टिफिन माझा टिफिन कपडे वॉश कोण करणार? मी करणार?
स्वतःला हातापाय नाहीत का?
अरे हातपाय म्हणजे तुला कशाला आणलंय मी जेव्हा समजत नाहीये.
दुसऱ्याला हे करायला लागले. मला कशाला काय काम धंदे करायला चालले का?
मग तुझ्या बापाने ना पस्तीस हजाराला विकत दिले मला, समजलं?
अहो निघा हो.
हा,
तुम्हाला विकत घेतलं मी का? तुम्ही विकत घेतलंय तर मला
अरे तुझ्या बाप काय बोला, हे पस्तीस हजार घे आणि हे पनवती घेऊन जा माझ्या घरून, समजलं काय? तू खोटं कशाला बोलते?
मी पनवती आणि तुम्ही कोण?
मग
दळभद्री दळभद्री.
काय?
मग कशाला पनवती?
अरे आता खोट्या सांगत माझ्या आईवडील विचार तुला ना एक टाइमपास पाहायला आलो होतो, गळ्यात पडली माझ्या सगळं लाईफचे सत्यानाश झालाय सगळ्या दिसता. बघ गावापासून आलो तेव्हापासून एक रुपया खिशामध्ये राहत नाही, सगळे पैसे कुठे कुठे इकडं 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 कंटाळा आला मला तुझा लय.
तुमच्या लाईफ पगार तुम्हाला जसं पन्नास हजार रुपये पगार आहे तुम्हाला चालले सांगायला.
अरे पन्नास कसं काय ना, आपण कमवतोय ना पन्नास हजार.
अहो दहा हजार तुम्हाला काय होतंय? दहा हजार रुपये पगार नाही बरोबर तुमचा येत काय?
बट तुम्हाला सांग, गावी गावी तुझं काय मला समजत, गावी काय तुझं?
काय म्हणजे माझे माय बाप तर तुमच्या माय बाप आहेत नाही इथं?
मग आता अरे तुझ्या मायबाप तर विसरलं, तुझ्या मायबापाला तुझं काय रे तिथं गावाला त्या
असं का माझा जन्म दिलाय त्यांनी, त्यांना कसं विसरणार?
जन्म दिलाय म्हणजे पण तुझ्या मायबापाने मला दिलेला तर तू चुपचाप इथं राहायचं, अजिबात गावाला जायचं नाही, समजलं? डोक्यात जायचं नाही असतात, डोक्यात गेलं तर बघ आपल्याला माहितीच बघा आपला हातच जगन्नाथ.
मग माझ्या डोक्यात जाऊ नका आता, मला माझ्या अवकातीवर येऊ देऊ नका, नाही तर उगाच मग परत भांडण करेन मी लय, मग जोरात भांडण करेन. आणि तुम्हाला माहिती माझ्या भांडण भांडण झालं तर मी इथं टिकतच नाही.
अरे
तुम्हाला माहिती चार चार महिने निघून जाते, तर येतच नाही.
चार चार महिने ते पहिले चार चार महिने पळून जाते, तसं करणार काय परत?
हा आताच करणार मी, नाटके करू नका. उगाच प्रेमाने राहते ना तर प्रेमानेच राहू.
डोक्याला ताण. प्रेमाने सांगतोय तुला, गावाला अजिबात जायचं नाही, माझं काम आहे, मी चाललोय.
जायचंय मला, मला तर जायचंय.
कशाला जायचं
माझ्या माईचं ऑपरेशन झालंय डोळ्याचं, मी जाणार आहे.
आता? तुझ्या जायचं का नवीन ऑपरेशन झाले का?
मग काय चार डोळे आहेत का काय त्याला?
अरे चार डोळे पण तिथे माझं माझं सगळं कोण करणार आहे? कपडे वगैरे मी करणार आहे स्वतः.
मग कोण पहिलं कोण करत होतं?
पहिले तूच करत होता, मी कशाला करत होतो?
काय काय आम्ही बचपनी चालू होती का तुमची?
मग डोक्याला ताण झाला लय मोठा. गाव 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 गाव, ट्रेन ट्रेनला तिकीट भेटते का गावाला जायला?
खाऊ ना बेटा, मी लोकल अशीच जाईन डायरेक्ट जाईन,
अशीच म्हणजे काय उडत उडत जाणार अशी उडत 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 तुला सगळे घ्यायला ये ये तू तुझी वाट बघत बसतो आम्ही.
डायरेक्टली जाईन, बिना फुकट तिकीट आणि जाईन, नाही टीशी पकडी.
बिना फुकट तिकीट. अरे स्टेशन पकडली तिथं भाजीपाला माझ्या कोणाची बायक होती ती. बघ अरे आमदार,
काय आमदारच आहे तुम्ही लगे सुभाष खरात कुठाला आमदारच का काय तुम्ही लगे? मला तुमच्या दुनियामध्ये नाव आहे म्हणून.
अरे एक ब्रँड आहे, ब्रँड, समजलं काय?
कसला बँड? दोन्ही कोण वाजवतोय तो बँड आहे का काय?
काय तो अरे काय तू इज्जत भाजीपाला करली, ब्रँड ब्रँड समजलं काय?
कसला बँड? मला बँड नाही कळत, बँड कळत नाहीये.
मग सुभाष खरात, सुभाष खरात एक ब्रँड आहे, समजलं का?
हा कोणता बँड आहे?
पाठी पुढे पाठीमागे सगळे लोक सुभाष खरात ओळखतात, समजलं?
पाटील पुढे वाजायचं. बघ ना, सकाळी सकाळी भांडण करायला लागले तर
डोक्याला तांदूळ कसे भांडण केलं नाही मी पण
मग बँड आहे काय?
समजत नाही काय नाही काय नाही.
सामान बॅट घेऊन चला.
हे बघ, आता पण सांगतो, लास्ट सांगतो तुला, ठीक आहे, बरोबर नाही? गावाला जायचं नाही, जायचं नाही, समजलं तुला?
पण का
आता एकच वेळ सांगतो, नाही जायचं, नाही जायचं तर नाही जायचं.
पण काहून नाही जायचं?
अरे का नाही जायचं म्हणजे?
तुमच्या का मी काय हात पुतली का काय म्हणतात काय म्हणतात तुम्ही जसं नाचत तशी मी नाचन.
तुला नाचावंच लागणार आहे.
नाही नाचणार मी.
मग मग पण गावाला मला समजत नाही, तू गावी जाणार काय?
का कशाबद्दल? आपण हाय कोण तुम्ही माझे एवढं हाय कोण?
मी आहे कोण तुझा?
मायबापानी जन्म माझे मायबापानी जन्म दिला त्याच्याकडे नाही बघायचं म्हणलं तर अं,
अरे तुझा मी पती परमेश्वर, समजलं?
ते परमेश्वर मानणारी पहिल्या बाया असते ना, आता कोणी परमेश्वर कोणाला मानित नाही.
म्हणजे तू आता मला नवर नवर मारत नाही?
असेल ना मग नवरा, नवरा असेल तर नवऱ्यासारखं राहा ना.
आम्ही कसं राहतोय मग?
हे काय हक्क, एवढा हक्क असतो का?
अरे हा
मायबापाकडे नाही जाऊ द्यायचं म्हणलं तर तुमचं लयच अवघड झालंय मग.
एक गोष्ट सांगू तुला, तुझ्या माय बापाने इकत दिले मला पस्तीस हजार घे आणि हे घेऊन जा आमच्या घरामधून.
अहो पस्तीस तुम्हाला वाटते ना पस्तीस, तुम्हाला वाटते ना पस्तीस
डोक्याला ताण, त्यांच्या डोक्याला ताण मधून तुला माझ्या गळ्यात टाकलं, माझ्या गळ्यात टाकून तुला सांगतो माझ्या लाईफची पूर्ण बरबादी झाली, बरबादी झालून तुला झेलतो मी आता लाईफ भर. काय डोक्यात ताण झाला लय मोठा.
सोड सोडूनच सोडूनच देणार आहे मावशी मी यांना, लय कदर आणून द्यायला यांनी.
अहो मावशी डोक्याला ताण लय मोठा, कसं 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 झेलतो माई मला माहित. मग लग्न केलं असं भर झालं सोबत लाईफ खराब करून बघ सगळा. तेव्हा मावशी पण खरं बोलतात.
तुमची जिंदगी काय बरबाद झाली.
अरे बरबाद झाली तर काय?
काय बाय ताजमहालामध्ये आणून ठेवलं तुम्ही मला.
अरे ताजमहलच आहे, समजलं?
हे ताजमहल,
मुंबईमध्ये स्वतःच घर असणं इम्पॉर्टंट आहे.
हे ताजमहल आहे.
मग कोणी मी तुझ्या डोक्याला नागत लागत.
चौथं चौथा माणूस बसन का घरामध्ये तुमच्या?
अरे ही करोडाची रूम आहे, करोडो रुपये भेटतील तुला.
करोडाची एक वीर आहे तो डोंगरावरी, ही करोडाची रूम आहे मावशी, करोडाची रूम आहे तुम्ही यायची.
कोण?
बघा ना आता ऑपरेशन झालंय बाय माईचं, तर जाऊ द्यावत नाही यांनी.
अरे करोड. बरं मावशी, तर मला सांभाळणार कोण?
सगळं तुमचे मायबाप आहेत ना, तुमच्या मायबापाकडे राहा ना, तुमच्या मायबाप आलेत ना, तुमच्या मायबापाकडे राहायचं.
अरे आई,
मला जायचं, हा मला मला जाऊ द्यायचं, मला जायचंय.
ओके ठीक आहे, मी माझ्या आईवाल्याकडे राहू म्हणजे. जा आणि वापस यायचं नाही, तिकडच थांबायचं, रिटर्न यायचं ना आपल्या इथे.
फोन करायचा नाही, अजिबात बोलवायचं नाही परत मग.
अजिबात फोन करणार नाही, अजिबात तुला बोलणार नाही, ठीक आहे? चल ठेव.
हा ठीक आहे, हा चला बाय.
नाही बा नाही ना, ठीक आहे.
हा ठीक.